बंटी पाटील मुन्ना महाडिकांचा वाद आणि मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगेंची श्रेयवादाची लढाई यामुळे कोल्हापूरचं राजकारण नेहमीच चर्चेत येतं. विधानसभेच्या निवडणुकीसाठी सगळ्याच राजकारण्यांनी निवडणुकीच्या आखाड्यात शड्डू ठोकलाय. अशात नवा गडी मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू आहे. dhananjay mahadik यांचा मुलगा कृष्णराज महाडिक यंदाची विधानसभा उत्तर कोल्हापूरमधून लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मग असं खरंच होऊ शकतं का? भाजप त्यांचा विचार करेल का? आणि भाजपचा उत्तर कोल्हापूर मिळवण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. पंचवीस तारीख, पंचवीस कोटी आणि पंचवीसावा वाढदिवस अशी थीम घेऊन काही महिन्याभरापूर्वी लागलेल्या या फलकांची शहरात चर्चा सुरू झाली होती. हे फलक कोल्हापुरात लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना लागल्यामुळे कृष्णराज महाडिक हे लोकसभेच्या मैदानात उतरतील अशी चर्चा होती, पण तसं काही न झाल्याने ते आता विधानसभेत उतरतील अशी चर्चा. पण सुरुवातीला आपण या मतदारसंघाचं गणित कसं आहे हे पाहूयात. कोल्हापूर उत्तर या विधानसभा मतदारसंघाचा आपण जर इतिहास पाहिला तर हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. भाजप या ठिकाणी कब्जा करण्याचा प्रयत्न नेहमीच करत आलाय. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आतापर्यंत पाच वेळा शिवसेनेचा आमदार निवडून आलाय आणि त्यानंतर दोन वेळा काँग्रेसचा आमदार निवडून आलाय. दोन हजार एकोणीसला विधानसभा मतदारसंघात त्यावेळेचे तत्कालीन आमदार राजेश क्षीरसागर यांचा राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत जाधव यांनी पराभव केला आणि चंद्रकांत जाधव हे आमदार बनले. दोन हजार एकोणीसला विधानसभा मतदारसंघात त्या काळचे तत्कालीन आमदार राजेश क्षीरसागर यांचा चंद्रकांत जाधव यांनी पराभव केला आणि चंद्रकांत जाधव हे आमदार बनले. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी स्थापन झाली, पण दोन हजार एकवीसला चंद्रकांत जाधव यांचं निधन झालं आणि या ठिकाणी पोटनिवडणुका लागल्या. त्यावेळी मग दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव या निवडणूक लढवतील असं ठरलं. युतीमध्ये ही जागा भाजपला मिळाली आणि सत्यजित कदम यांनी ही पोटनिवडणूक लढवली. भाजपकडून सत्यजित कदम यांना लक्षवेधी मतं मिळाली, पण थोडक्यात त्यांचा पराभव झाला. झालं काय तर पोटनिवडणुकीत बऱ्यापैकी मतं मिळाल्यामुळे भाजपला विश्वास निर्माण झाला. तर कोल्हापूरमध्ये भाजप तयारीला लागल्याचं दिसून येते. आता इथून शिंदे गटासोबत पुन्हा महायुतीमध्ये गेलेले माजी आमदार राजेश क्षीरसागर विधानसभा निवडणुकीची तयारीला लागा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय. तर संजय पवार यांनी हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेकडेच राहायला पाहिजे अशी मागणी महाविकास आघाडीत केली आहे. भाजपचा विश्वास वाढल्यामुळे भाजपचे नेते खासदार dhananjay mahadik यांनी उत्तरचा पुढचा आमदार हा भाजपचाच असेल असा दावा केला. याशिवाय कृष्णराज महाडिक हे उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. आता अशी चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे फेब्रुवारी महिन्यात लागलेले पोस्टर. शहरातील रस्त्यांसाठी तब्बल पंचवीस कोटी रुपयांचा निधी आणल्याचा दावा करत सगळ्या शहरभर डिजिटल फलक लावून जिल्ह्याच्या राजकारणात कृष्णराज महाडिक यांनी दिले होते.
पंचवीस तारीख पंचवीस कोटी आणि पंचवीसावा वाढदिवस अशी थीम घेऊन लागलेल्या या सगळ्या फलकांची, पोस्टरची शहरात चर्चा सुरू झाली. आणि जेव्हा धनंजय महाडिकांनी यावर विधान केलं तेव्हा कृष्णराज महाडिक हे मैदानात उतरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याविषयी बोलताना ते म्हणाले, कृष्णराज हे मराठीतील सर्वात लोकप्रिय युट्यूबर आहेत. त्यांची लोकप्रियता अफाट आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो लोकांनी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. पक्षाने आदेश दिल्यास निश्चित त्यांना विधानसभेच्या निवडणुकीसाठी मैदानात आणलं जाईल असं खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे इच्छुकांच्या आणि अनुभवी राजकारण्यांच्या गर्दीत कृष्णराज महाडिक यांना संधी मिळेल का? आता मी म्हणलं तसं भाजपमध्ये अनेक जण गुडघ्याला बाशिंग लावून बसलेत. पहिलं म्हणजे कृष्णराज महाडिक यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शक्ती प्रदर्शन केल्याने ते रिंगणात उतरणार असल्याचे संदेश मिळाले आहेत. dhananjay mahadik यांनीही त्यांचं समर्थन केले. तेच प्रबळ दावेदार ठरू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय महाडिक हे देवेंद्र फडणवीस यांचे खूप जवळचे आहेत असं मानलं जातं. दुसरीकडे महेश जाधव आणि राहुल चिकोडी हे देखील भाजपमधील मंत्री चंद्रकांत पाटील गटाचे म्हणजेच मूळच्या भाजपचे आहेत आणि म्हणून ते उमेदवारीची तयारी करतात. स्वतः पाटील यांनी त्यांना तयारीला लागा असं सांगितल्याचं ते म्हणालेत. या सगळ्या सत्यजित कदम यांना पोटनिवडणुकीत चांगली मतं मिळाल्याने आता सहज आपल्याला उमेदवारी मिळेल असं वाटत असल्याने त्यांच्या लोकोपयोगी कामाचे फलक त्यांनी शहरभरात लावायला सुरुवात केली. आता त्यांना उमेदवारी मिळेल की नाही हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, उत्तर कोल्हापूर यंदा तरी भाजपला मिळवता येईल का? तरुणाईला भुरळ घालणारे कृष्णराज महाडिक आमदार होतील का? काँग्रेसचा हा जो बालेकिल्ला आहे तो राखणं सतेज पाटील यांना अवघड जाणार आहे का? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.